अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून मागास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे निवडून आल्यानंतर त्यांचा सत्कार आणि अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या हंगा या गावात अनेकांनी गर्दी केली होती. गावाला जणू काही जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सकाळपासूनच निलेश लंके यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी समर्थकांनी रांगा लावल्या आहेत. आता मी खासदार झालोय, जिल्ह्याचा कुटुंब प्रमुख झालो आहे, त्यामुळे निवडणुकीच्या काळात कोणी माझ्यावर टीका केली ते सर्व विसरून जनतेच्या प्रश्नासाठी मी काम करणार असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलं आहे. या जिल्ह्याचा कुटुंब प्रमुख असल्यामुळे मी सर्व गोष्टी पोटात घेऊन काम करणार आहे. सोबतच ज्या मुद्द्यावर मला जनतेनं निवडून दिलं तो म्हणजे कांदा निर्यात बंदी आणि दूध दरवाढ. आचारसंहिता संपल्यानंतर मी या दोन्ही मुद्द्यांना घेऊन मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा निलेश लंके यांनी दिला आहे. एकूणच सरकार कोणाचंही असो, मात्र शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती आपण आवाज उठवणार असल्याचं निलेश लंके यांनी पुन्हा एकदा सांगितलं आहे.
आता निवडणुकीच्या कालखंडामध्ये कुणी आपल्यावर टीका केली, कुणी काय बोललं, हे विषय सोडून द्यायचा. आता आपण खासदार झालोय, आता त्या मागच्या गोष्टीला उजाळा देण्यापेक्षा आता नवीन संसार, नवीन ताकदीने आपल्याला जनतेसमोर जात असताना लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करायचा. त्यामुळे मागचे काळे कोळसे काढायचेच नाही. कोणी आपल्याला आरोप केला, कोणी आपल्यावर टीका केली, कोणी काय त्रास दिला, सगळं विसरून जायचं. आता मी या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचा खासदार आहे, याचा अर्थ मी त्या मतदारसंघाचा कुटुंब प्रमुख आहे. त्यामुळे मी हे सगळं पोटात घेतलं पाहिजे ना, मी हे विसरलं पाहिजे ना. आणि सगळ्यात महत्त्वाचा, ज्या मुद्द्यावर मला निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने जनतेचा रोष पाहायला मिळाला तो म्हणजे कांद्याची निर्यात आणि दुधाची दरवाढ. त्या बाबतीत मी आचारसंहिता संपल्यानंतर मी एक मोठ्या स्वरूपात आंदोलन करतो. प्रत्येक कार्यकर्ता खासदार झालाय ना, त्याच्यामुळे त्यांचा उत्साह असणारच आहे ना. मी जर सोडलं तरी झाले सगळे खासदार आहेत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.